नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे नवीन वेतन आयोगातील पगारवाढ T फॅक्टर वर निश्चित, जाणून घ्या T O R बाबतीत सविस्तर माहिती. चला तर पाहूया या व्हिडिओचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आयोगातील पगारवाढी संदर्भातील मुख्य मुद्द्यावर बातमी आहे. आता नवीन वेतन आयोगात पगारवाढ ही निश्चित करण्यासाठी T फॅक्टर वर आधारित असणार आहे आणि नेमके त्या आधारावर T O R म्हणजे काय याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओतून ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात करण्यात येणार आहे आणि स्पष्टीकरण या न्यूजचे पुढील प्रमाणे करूया ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नवीन वेतन आयोगातील वाढ ही T O R वर आधारित असणार आहे. जाणून घ्या पगारातील संदर्भातील T O R अंतर्गत T फॅक्टर संदर्भात सविस्तर माहिती. नवीन वेतन आयोगात वाढ ही T O R वर आधारित असणार आहे. त्याशिवाय नवीन वेतन आयोग लागू केला जाणार नसल्याची माहिती समोर येत आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोग लागू करण्यास हिरवा कंदील दिला असला तरीही प्रत्यक्ष नवीन वेतन आयोगाचे मुख्य कामास कोणतीही सुरुवात झाली नाही. प्रारंभिक कामामध्ये आठव्या वेतन आयोगासाठी अध्यक्ष आणि सदस्य यांची निवड प्रक्रिया होणे आवश्यक आहे, परंतु झाली नाही. नवीन वेतन आयोगामध्ये देशातील लाखो कर्मचाऱ्यांचे पगार तसेच पेन्शनधारकाचे पेन्शन मध्ये मोठी वाढ होणार आहे आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या महागाईचा सहज सामना करता येणार आहे. म्हणजेच नवीन वेतन आयोग म्हणजेच न्यू पे कमिशन बाबत माहिती महत्वाची आहे. नवीन वेतन आयोग हा T O R वर आधारित असणार आहे. T O R म्हणजे टर्म ऑफ रेफरन्स चा संदर्भ म्हणजे अटी होय. एक प्रकारची सरकारी यंत्रणा महत्त्वपूर्ण दस्तऐवज असून वेतन आयोग समितीला नेमका कोणत्या विषयावर कार्य करायचे हे दर्शविते.
म्हणजेच नवीन वेतन आयोग समितीस पगारवाढ करण्याकरता कोणकोणत्या बाबीचा विचार करायचा, कोणकोणत्या मर्यादा असतील हे दस्तऐवज मध्ये नमूद असते. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या बाजूने सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी स्पष्ट केले आहे की केंद्रीय स्तरावरील नवीन वेतन आयोगात TOR ला लवकरच मंजुरी दिली जाणार आहे आणि सदर दस्तावेजाच्या मंजुरीनंतर वेतन आयोगास अधिकृत आपले काम करता येणार आहे. नवीन वेतन आयोगात एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित असले तरी सध्याच्या सरकारी यंत्रणेचे कामकाज पाहता नवीन वेतन आयोग लागू होण्यास ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी लागू शकतो. पगारातील अपेक्षित वाढ ही नवीन वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते पस्तीस टक्के पर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजेच किमान वेतन हे मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून बत्तीस ते चौवेचाळीस हजारापर्यंत वाढ होऊ शकते. आणि ही वाढ करण्यासाठी महत्वाचा जो फॅक्टर असतो तो फॅक्टर म्हणजे T फॅक्टर होय. हे सोप्या शब्दात सांगायचे म्हणजे नवीन वेतन आयोगातील अटी, शर्ती आणि आवश्यक पगार संदर्भातील सविस्तर माहितीचे वर्णन करणारा महत्वपूर्ण फॅक्टर म्हणजे T फॅक्टर. आणि नवीन वेतन आयोग ठरवण्यास आता याच T फॅक्टरचा अंमलात आणून आठव्या वेतन आयोगातील पगार निश्चित करण्यात आहे येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच T फॅक्टर नेमके काय काम करते हे सोप्या शब्दात सांगायचे म्हणजे वेतन आयोगातील शर्ती आणि अटी आवश्यक संदर्भातील सविस्तर माहिती महत्वपूर्ण फॅक्टर आहेत. नवीन वेतन ठरवण्यासाठी याच T फॅक्टर अंमलात आणून आठव्या वेतन आयोगातील पगार निश्चिती होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि अगदी महत्वाची गोष्ट आहे की या बाबतीतील संपूर्ण ही माहिती आपण व्हायरल करत आहोत. करिता आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.